आज होता बघा आमच्यातला बाजार. यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार, माझ्या भावा बहिणीला नमस्कार. तर आता ही उन्हाळा हाय, उन्हाळ्याचा भाजीपाला महाग भेटतोय. तर आमच्यातला बाजार होता आज. बघा माळवं कसं आणलंय का, ही भेंडी आहे ह्या बघा, ह्या का ही वांगे, वांगे होते दहा रुपये पाव किलो, पंधराचे अर्धा. म्हणजे आज बरा भाव झाला वांग्याचा नुसतं बरं का. ही दाजीला आवडतात म्हणून चवळीची शेंगा आणली. ही ककडी मला आवडती. तर ह्या का भाज्या बघा कशा आहेत. ही पालक पिंडी कुठं पंधराला होती, कुठं दहाला होती, कुठं पंधराला. ही तांदूळ पंधरा म्हणते ती भाजी ती ह्या काही पंधरा दहा पंधरा भाव त्याचा बरं का. आणि चुका शेपा, चुका शेपाची भाजी लक्ष्मी, ह्या भाजीला मी लक्ष्मी म्हणत असते, चुका शेपू. ही होती दहालाच. आणि हो काही सगळ्यात महाग कोथिंबीर वीस रुपयाला पिंडी. कोथिंबीरची केवढ्याला वीस रुपयाला पिंडी होती बघा. म्हणलं उन्हाळा दाखवा तुम्हाला आमच्या इथल्या बाजाराचा भाव कसा आहे. ही दहाला पंधराला पिंडी होती ही सुद्धा. आणि ह्या का बाजारातून काय आणले बघा, भजे, मिरची भजे, शेव. बाजारातले गरम गरम भजे लय भारी लागते, गरम भजे. आणि शेवाचं काय आपल्याला नाही. मी आज बघितलं बाजारातलं गरम भजे खाऊन भारी लागतात गरम गरम भजे बाजारातले. मिरची छान आहेत बघा बाजारातले भजे आणि मिरची. तुमचं जेवण झालं का? या जेवण करा, भजे खायला या, शेव आणि भजे खायला या. म्हणा का हिरव्या मिरच्या आणि भुईमुगाच्या शेंगा, भेंडी, अंडी. अभंग म्हणते मी एक अभंग म्हणायचा पुन्हा नाही काय म्हणलं की लगे फोन येतंय. काही दोन तरी कडे शब्द म्हणी जावा, तुम्हाला आम्ही सांगता काहीतरी म्हणी जावा. ही मिरची समोर आहे आता, लसूण मिरची कोथिंबीर अभंग म्हणते. लसूण मिरची कोथिंबीरी, लसूण मिरची कोथिंबीरी, अवघा माझा हरी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
मोठा नाडा वीर दोरी, मोठा नाडा वीर दोरी, अवघी व्यापिली पंढरी. लसूण मिरची कोथंबिरी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा माझा हरी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. ऊस गाजर रताळू, अवघा झाला शी गोपाळू. लसूण मिरची कोथंबिरी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा माझा हरी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. सावत मने केला मळा, सावत मने केला मळा, विठ्ठल पायी गाईला गळा. लसूण मिरची कोथंबिरी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा माझा हरी हरी हरी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. चला एकदा तुम्हाला दावते भाजीपाला व्यवस्थित जवळ. बघा हे भजे, शेव, ककडी, वांगे, चवळीचे शेंगा, लिंब, ह्या भाज्या. नमस्कार भावा बहिणींनो बरं का.